नमस्कार. सर्वप्रथम कृष्णाकाठचा मुंडे भैय्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, कालपासून आपण सांगली जिल्ह्यामधील बातम्यांचं विश्लेषण आपण चालू केलेलं आहे, आपल्यापर्यंत पोहोचवायचं. तर मित्रांनो, राजकीय विषय सोडून आपण जे जे बातम्या येतात त्याचंच आपण विश्लेषण करणार आहोत. तर आज आहे सोमवार अठ्ठावीस जुलै आणि श्रावण महिना आपला आता चालूच आहे. तर त्या श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, तर तर तरी सर्वांना श्रावणच्या पहिल्या सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण काल काही बातम्या आपण बोललो तर माणसांचा प्रतिसाद चांगला आलेला आहे. तर आपण बातम्या चालू करूया. तर पहिला श्रावण पहिला सोमवार, श्रावणच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मांगले सावर्डे कुकरुड रेठरे बांधारा गेला पाण्याखाली. मध्ये चांदोली धरण येथे खूप पाऊस पडत आहे. म्हणजे इतका पाऊस पडलेला आहे की काल बावन्न होते बंधारे पाण्याखाली, आज बासष्ट बंधारे पाण्याखाली आहे. एवढा पाऊस वरती पाणलोटमध्ये चालू आहे चांदोली धरणाच्या आसपासमध्ये. तर नागठाणे येथील बांधारा पाण्याखाली. परत तुम्हाला सांगतो, बऱ्याच बातम्या आलेल्या आहेत, तर आपण मोजक्याच मोजक्याच बातम्या आपण बोलणार आहोत. का तर आपण ठरवलेलं आहे की राजकीय कोणतीही बातमी ह्यात नसणार आहे. तर दुसरी बातमी आहे, अमेरिकेत बोईंग विमानाला आग लागली, एकशे त्र्याहत्तर प्रवासी बाहेर पडलेत. आग लागल्या लागल्या लँडिंग लँडिंग झालं, विमान लँडिंग झालं, लँडिंग गिअरमध्ये बिघाड आला, त्यामुळे विमान उड्डाण घेतली नाही. तो आग लागल्यानंतर एकशे त्र्याहत्तर प्रवासी त्यातून सुखरूप बाहेर निघाले, एकालाही काही इजा झाली नाही. पंचगंगा इशारा पातळीकडे चौसष्ट बंधारे पाण्याखाली, म्हणजे इतका पाऊस चाललेला आहे.
कोल्हापूरमध्ये एवढा पाऊस चालू आहे की बास चौसष्ट, मी बघाशी बासष्ट म्हणलो, पण चौसष्ट बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरी आहे, दूधगंगा आहे, वारणा आहे, धरणातून पाण्यात मोठा विसर्ग चालू आहे. त्यामुळं आत्ता अनेक बातमी अशी आहे की एक पिक्चर धुमाकूळ घालत आहे, सय्यारा. त्यात तरुण मुलांना व तरुण तरुण मुलींना घेऊन हा पिक्चर केलेला आहे. आणि दोन्ही बी कलाकार नवीन आहेत, त्यांचा दोघांचा बी पहिलाच पिक्चर आहे. तर मुलांनी एवढं त्याला प्रतिसाद दिला आहे मुला मुलींनी की फुल्ल चाललेला आहे पिक्चर, म्हणजे सुपरहिट पिक्चर झालेला आहे. त्या पिक्चरमध्ये काय आहे काय नाही मी तर काय अजून बघितलेला नाही पिक्चर. तर मला वाटतं एकदा पिक्चर जाऊन बघितला पाहिजे आणि पिक्चर बघितल्यानंतर ठरवू आपण. अनेक दुसरी बातमी आहे, परेश रावल यांची एक्झिट स्टंट, म्हणजे एक्झिट हा स्टंट होता असं आलेलं आहे की बाबा एक्झिट हा स्टंट होता, म्हणजे पिक्चरच्या प्रमोशनाचा भाग असेल. एक बातमी अशी आलेली आहे, कापूसखेड येथे विद्युत तारेला धक्का बसून विद्युत तारेचा धक्का बसून शेतकऱ्याचा मृत्यू. पावसाळा चालू आहे मित्रांनो, तर शेतात वगैरे जाताना किंवा घरा घर बांधकाम चालू असेल तर पाणी वगैरे मारताना जरा आपण बी काळजी घेतली पाहिजे की बाबा आपण पाणी मारतोय किंवा शेतात जातोय तर तार पटले का. आता पाऊस आहे, पावसाळा आहे, पावसाळा असल्यामुळं आपलं अंग बी पूर्ण भिजलेलं असतं, त्यामुळं करंट बसायला वेळ लागत नाही आणि करंट बसला की माणूस जाग्यावरती निधन होतो. बरंच काही आलेलं आहे पेपरमध्ये, पण मी तुम्हाला ती सांगू शकत नाही. आपल्याला अशा बातम्या सांगायच्या आहेत की ज्या करून की आपण आपण अडचणीत येऊ नये. चालतंय मित्रांनो. आणि एक मस्त बातमी आहे की क्रिकेटची बातमी आहे. उत्कृष्ट असे आपले सर्व कसोटी आत्ता चालू आहे. तर आपले शुभमन गिल आहेत, अजय जडेजा आहेत, म्हणजे आपले क्रिकेटपटू चांगले खेळत आहेत. तर उत्कृष्ट असं कसोटी चाललेली आहे. बघूया निर्णय कसोटीचा काय होतोय. तर मित्रांनो, उद्या आहे नागपंचमी, तर सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमचा प्रोग्राम कसा लागला ते कमेंटमध्ये प्लीज सांगावं. काय चुकत असेल, काय बदल करायचा असेल तरीही तुम्ही सांगू शकता. आणि आमच्या चॅनल कृष्णाकाठचा मुंडे भैय्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जरूर शेअर करा. धन्यवाद.